नक्कीच ज्यांची सत्ता पस्तीस वर्षापासून ज्यांची सत्ता होती ते जबाबदार आहेत आणि त्यांनी आजपर्यंत रस्ता आणि पाण्यावरतीच राजकारण केलेलं आहे. कचऱ्याचा विषय महत्त्वाचाच आहे का व याचं कारण एक आहे की गेलेल्या पूर्वी जे सत्तेत होते त्यांची मानसिकता नव्हतीच आणि अधिकारी पण महानगरपालिकेचे त्यांच्यासारखे झाले होते.
भाजपनं वसई विरार महानगरपालिकेत निष्ठावंतांना डावलून बाहेरून आलेल्या उमेदवारांना तिकीट वाटप केलं अशी तक्रार कायम होत आलेली आहे. मात्र ग्राउंडवर फिरताना परिस्थिती मात्र वेगळी आहे. जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांची मोठ बांधत भाजपने निष्ठावंतांना राजकारणाच्या मैदानात उतरवलंय. असेच एक भाजपचे निष्ठावंत शिलेदार सध्या आपल्यासोबत आहेत. वसई विरार महानगरपालिकेतल्या प्रभाग क्रमांक वीस मधून सूर्यकांत वाघमारे हे निवडणूक लढवत आहेत. सर, स्वागत आहे आपलं प्रहार न्यूज लाईनमध्ये.
नमस्कार.
प्रचाराला अवघे सात ते आठ दिवस शिल्लक आहेत. कसा प्रतिसाद लोकांचा मिळतोय आणि कोणते मुद्दे घेऊन नेमके तुम्ही या निवडणुकीत उतरला आहात?
प्रतिसाद असा आहे की ब साडेदहा अकरा वर्ष झाले इलेक्शनला आणि आम्ही गेलो आहे आणि त्यांना पण असं वाटतंय मतदाराला की आता आमच्यासाठी कोणतरी आम्हाला मिळणार आहे की आम्ही त्यांना प्रश्न करू शकतो आणि त्यांच्याकडनं काम करून घेऊ शकतो असं, म्हणून मतदाराचं खूप चांगला आम्हाला प्रतिसाद आहे.
भाजपमध्ये तुम्ही अनेक वर्ष सक्रिय आहात. भाजयुमोमध्ये काम केलं, त्याच्यानंतर मंडळ अध्यक्ष म्हणून दोन टर्म झाल्या, खूप चांगलं काम केलं असं लोकांकडून तुमचं ऐकायला मिळतंय. या कामाचं फलित म्हणून विजयश्री मिळेल असं वाटतंय?
नक्कीच विजयश्री मिळणारच आहे. युवा मोर्चाचा मी अध्यक्ष म्हणून काम केलं. त्या टायमापासून आम्ही एक एक युवा आम्ही प त्यांना घेऊन पक्षामध्ये आम्ही पदं देऊन त्यांना आम्ही काम पक्षाची संघटना कशी वाढवली पाहिजे आणि आपण कसं काम केलं पाहिजे आम्ही ते शिकवलं. आणि त्या दिवशीपासून जे आजपर्यंत एक म युवाचा अध्यक्ष, मंडळाचा महामंत्री, त्यानंतर एक हे माझी दुसरी टर्म अध्यक्ष म्हणून आहे. तर मी कार्यकर्त्यांच्या जोडीला खूप चांगलं माझं आहे आणि दहा वर्ष झालो मी या वर्ष पूर्ण पूर्वपट्टीला काम करतो आणि माझं सगळ्यांशी चांगलं आहे आहे ठीक.
तुमच्या प्रभागात येताना रस्त्यांची बरीच दुर्दशा दिसली, म्हणजे अक्षरशः रस्त्यांची चाळण झालेली दिसली आहे. ह्याला जबाबदार नेमकं कोण आहे? कारण महानगरपालिकेने मागच्या वर्षभरात जवळपास एकशे तेवीस कोटींचं रस्त्यांच्या डागडुजीसाठी टेंडर काढलंय. नेमकं ह्या स्थितीला जबाबदार कोण आहे असं वाटतं?
नक्कीच ज्यांची सत्ता पस्तीस वर्षापासून ज्यांची सत्ता होती ते जबाबदार आहेत आणि त्यांनी आजपर्यंत रस्ता आणि पाण्यावरतीच राजकारण केलेलं आहे. पण यावेळेस आता असं होणार नाही. आमचे आमदार, भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार आणि शिवसेनेचे महायुतीचे एक विलास तरे साहेब, असे तीन आमदार आहेत. आणि ह्यावेळेस आता व व वसई पूर्वला साठ कोटीचे टेंडर निघालेले आहेत. त्यांचे काही उद्घाटन थोडेसे थांबलेत, काही रस्त्याचे कामं चालू आहेत, जसं वसई फाटा ते व रेंज ऑफिस, सातिवलीचा रोड हा झालेला आहे. आणि मध्ये आपलं बाफाने आपला टिवरी फाटक ते बोयदापाडा हा पंचवीस करोडचा रस्ता तो पास झाला आहे. मध्ये अधिवेशन असल्यामुळं तो रस्ता उद्घाटन करता आला नाही म्हणून तो आता काम बंद आहे. अशी कामं आम्ही रस्त्यांचे आमचे आमदार आल्यापासून चांगले कामं चालू आहेत.
निवडणूक म्हटलं की विरोधक आलेच. विरोधकांकडून भाजप आणि महायुतीच्या बाबतीत या प्रभागात अशी एक अफवा पसरवली जाते की भाजप सत्तेत आलं तर अनधिकृत बांधकामं जी आहेत ती पाडेल, त्याच्यामुळे मतदारामध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे. याबद्दल नेमकं काय सांगा?
माननीय नरेंद्र मोदीजी असो का आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असो, हे जनतेसाठी काम करणारे नेते आहेत आणि आम्ही त्यांचेच शिकवण पुढे आम्ही करत आहोत. आणि इथे ही अफवा आहे अफवा आहे आणि मध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री स एकनाथजी शिंदे साहेब यांनी पिंपरी चिंचवड, ठाणे इथली शास्ती करही माफ करण्यात आलेली आहे. आणि तसेच आम्ही पण इथे शास आम्ही सत्तेत आल्यानंतर, आता इलेक्शन पंधरा तारखेला निवडणूक आहे, त्यानंतर सत्तेत आल्यानंतर नक्कीच आम्ही शास्ती माफ करू. आणि हे जे बांधकाम आणि हे जे रूम आहेत आमच्या पूर्वपट्टीचे आणि महानगरपालिकेचे सगळेच, ती रेग्युलर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तुमचा हा प्रभाग जो आहे तो औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो, परंतु इथली स्थिती जर पाहिली तर रस्ते, वीज, पाणी अशा समस्या इथे दिसत आहेत आणि दुसरीकडे कचरा सुद्धा उचलला जात नाही अशी स्थिती आहे. नेमके तुम्ही सत्तेत आल्यानंतर ही स्थिती कशी बदलाल?
नक्कीच कचऱ्याचा विषय महत्त्वाचाच आहे. का व याचं कारण एक आहे की गेलेले पूर्वी जे सत्तेत होते त्यांची मानसिकता नव्हतीच आणि अधिकारी पण महानगरपालिकेचे त्यांच्यासारखेच झाले होते. पण आता आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर त्या कचऱ्यावरती जसं आमचे व नितीनजी गडकरी साहेब खूप वेगळ्या वेगळ्या प्रकल्पामधून असे काही प्रकल्प आणलेले आहेत की त्याच्यापासून जनतेला पण त्याची त्रास होणार नाही आणि चांगलं काम होतं त्या प्रकल्पा प्रकल्पामधून. तर नक्कीच आम्ही विचार करू या घनकचऱ्याबद्दल की आम्ही त्याच्यामध्ये काय करता येईल आणि त्याच्यावरती चांगली उपाययोजना करू.
तुमचा हा प्रभाग बोईसर विधानसभा मतदारसंघात बऱ्याच अंशी येतो. आता इथून वसई आणि नालासोपारा इथले आमदार मिळून तिघांचं तिघा आमदारांचं बळ तुमच्या पाठीशी आहे. अशा वेळी जास्तीत जास्त निधी त्यांच्याकडून खेचून आणण्यासाठी तुमच्याकडून कसे प्रयत्न होते?
नक्कीच केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे, राज्य सरकार आहे, तसेच आमचे खासदार साहेब खूप चांगले आहेत. त्यानंतर आप्पा आम्हाला खूप कार्यकर्त्यांना आणि चांगला मदत करतात. तसेच आमची स्नेहाताई आहे, विलास तरे साहेब आहेत. आमच्याकडे तीन आमदार, खासदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान असे आमच्याकडे वरून ते खालीपर्यंत फळी आहे. आणि आमच्या इथे महानगरपालिकेमध्ये जेव्हा आम्ही काम करू नगरसेवक म्हणून, नक्कीच आम्हाला वरून चांगलं मदत मिळणार आहे. आणि आम्ही जे आज तीस पस्तीस वर्षात नाही झालं आहे, ते आम्ही येणाऱ्या चार ते पाच वर्षामध्ये नक्कीच आम्ही चांगलं करू.
तुमच्या प्रभागाची रचना जर बघितली तर भाजपचे दोन आणि शिवसेनेचे दोन उमेदवार महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून देण्यात आलेले आहेत. परंतु भाजपच्या एका उमेदवारानं कमळ चिन्हावरती इथं बंडखोरी करत अर्ज भरलेला आहे. त्याच्यामुळे मतदारामध्ये संभ्रम आहे की नेमकं कुठलं बटन दाबायचं. अशा वेळी मतदारांना नेमकं तुम्ही काय आवाहन करा?
ही वरिष्ठांचा निर्णय होता की आपण महायुती करून आपण लढावं. जसं मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, आमचे आमदार, खासदार तरे साहेब यांचा निर्णय झालेला आहे आणि आम्ही त्या प्रकारेच आम्ही चारही उमेदवार आम्ही काम करतोय. आमच्याकडे ही आम्हाला पक्षाने दिलेलं आहे की या पॅनलमध्ये तुम्हाला काम करायचं आहे. आम्ही एकत्र काम करतोय. आम्हाला बाकी कुठल्या गोष्टीचा त्रास आता सध्या होत नाही. आम्ही चांगलं काम करतोय आणि जनतेपर्यंत आम्ही चौघं जातोय. जनतेला आम्ही मतदाराला समजवतोय की आम्ही चार जण आहेत पॅनलमध्ये, आम्हाला चौघांना दोन बी जे पी, दोन शिवसेना असं आपण मतदान करावं असं आम्ही त्यांना विनंती करतो.
vasai विरार शहर जसं मोठं आहे तसं तुमचा प्रभाग देखील मोठा आहे, पण इथल्या समस्या फारच जटिल आहेत. त्या सोडवायच्या झाल्यास एक ठोस व्हिजन लागणार आहे. ते व्हिजन तुम्ही घेऊन या मत निवडणुकीत उतरला आहात. ते व्हिजन नेमकं काय आहे?
गेली मी या विभागामध्ये दहा बारा दहा वर्ष झालो मग संघटनेचं काम करताना मी फिरत आहे आणि ही समस्या खूप पूर्वीपासून आहेत आणि त्याच्यावरती आम्ही नक्कीच चांगले विचार केले. आता लाईट असो का पाणी असो, रस्ते तर आहे, तर त्यानंतर दोन्ही साईडला गटारची लाईन आपल्याला करणं भा जरूरत आहे. त्यानंतर लाईटचा विषय आहेत आणि स पाण्याचा विषय पण गंभीर आहे. पण पाण्याची माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या अमृत टूच्या योजनेअंतर्गत आज पाईपलाईन आपण टाकण्यात येत आहे.
आम्ही राजावलीला केलेला आहे, फणसवाडा, वालीव इकडे सगळ्या भागामध्ये. तर नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये हा ज्यांनी पस्तीस वर्ष पाण्यावरती राजकारण केलेलं आहे हा विषय आता आमच्या येणाऱ्या आमची सत्ता आल्याच्या नंतर दोन वर्षामध्ये आम्ही ही पाण्याची प्रश्न संपवणार.
तुमची प्रचार फेरी जर बघितली तर लाडक्या बहिणी तुमच्यासोबत आहेत, महिला वर्ग आहेत, युवा वर्ग आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत, पण प्रहारच्या माध्यमातून इथल्या स्थानिक मतदारांना तुम्ही नेमकं काय आवाहन करा?
नक्कीच आम्हाला प्रतिसाद तर चांगलाच मिळतोय आणि सगळे सगळ्यांची इच्छा आहे की आता इथं परिवर्तन झालं पाहिजे, असे सगळं सर्वांची इच्छा आहे. आणि मी त्यांना आव्हान करतो की आपण घरातून निघावं. आम्हाला दहा अकरा वर्षानंतर महानगरपालिकेमध्ये आणि एक आपला कोणतरी जो चोवीस तास उपलब्ध असेल असा व्यक्ती आता निवडणूक लढवत आहे, तर त्यासाठी आपण घरातून निघावं आणि आम्हाला चारही उमेदवारांना, दोन बी जे पी, दोन शिवसेना, दोन कमळ आहेत, दोन धनुष्यबाण आहेत, याच्यावरती आम्हाला मतदान करून बहुमताने निवडून द्यावं आणि आम्ही त्यांच्यासाठी चोवीस तास काम करण्याची आमची क्षमता आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते प्रभाग क्रमांक वीसचे भाजपचे उमेदवार सूर्यकांत वाघमारे. लोकांसाठी चोवीस तास उपलब्ध असलेला उमेदवार म्हणून आपण काम करतो आहोत, त्याच्यामुळे लोकांनी अधिकाधिक मत मतदारसंख्येनं आपल्याला निवडून द्यावं अशी आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन साक्षी समी, सुहास शेलार, Prahaar news line, Vasai Virar.